त्याच्यात की भारतासारखा सभ्य, सुसंस्कृत आणि चांगला देश जगात कुठलाच नाही. तिथे नियमित लोक सकाळी देवदर्शनाला जातात, सगळे धर्माचरणी आहेत, शतप्रतिशत शंभर टक्के धर्माचरणी आहेत. शिवाय भारतामध्ये एकही भिकारी नाही, एकही भिकारी नाही. कारण मी सांगितलं का चौदा विद्या चौसष्ट कला निपुण झाल्यानंतर तो स्वतःच्या कौशल्याने पैसे कमवणार आणि मोठा होणार. बनणं गरजेचं आहे. मी सांगितलं धर्म रक्षितो रक्षिता या सूत्रानुसार तुम्ही जर धर्माचं रक्षण करा तर धर्म, आता धर्माचं रक्षण करणं म्हणजे मी अगोदर पण सांगितलं हिंदू धर्माचा लय होणार नाही, परंतु आम्ही जर आचरण नाही केलं तर आमचा लय होणार. त्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे तर धर्म शिक्षण समजून घेणं गरजेचं आहे. धर्म शिक्षणात काय काय आहे, माझ्या धर्मात काय काय सांगितलेलं आहे ते सगळं समजून घेणं गरजेचं आहे. आता मला वाटतं इथं बऱ्यापैकी भाग झालेला असेल धर्म शिक्षणाचा. तो उभा टिळा का लावायचा, गोल कुंकू का लावायचं माहित असेल ना तुम्हाला सगळ्यांना? कोणाकोणाला माहिती? हातवर करूया. एकच ताईला माहिती, दोन तीन जणांना माहिती. आता एवढंच सूत्र घेणार आहे आपण, बाकी मग इतर विषय घेऊ. काय शेंडी, पहिला मुद्दा काय शेंडी, दुसरा गंध, कपाळाला टिळा, बरोबर ना? ही आपली आयडेंटिटी आहे. आज स्थिती काय झाली धर्माच्या आम्ही म्हणजे आईच विसरली तर मुलीला फक्त आडतच नाही तर पोरं कुठून येणार असं होऊन बसले. तर आईला धर्माचरणाचा भाग माहित नाही, आईच टिकलीच लावत नाही, गंधच लावत नाही. खरं तर कुंकू लावलं पाहिजे, टिकली नकोच, कुंकूच लावलं पाहिजे. ते पण कसं असलं पाहिजे, पूर्वीच्या काळची आमची आजी होती बघा, आमची आई पण असं, हे आजी ना असं ठसठशीत कुंकू असायचं, एक रुपयाच्या नाणे एवढं मोठं आहे, त्याच्या बघून किती छान वाटते बघा. आणि ज्या महिलेच्या कपाळाला कुंकूच नाही, आपल्या त्यांना का बघू बरं का, तुलनात्मक भाग सांगतो. शिव ध्यानावस्थेत बसल्यानंतर कसे दिसतील हो? असे दिसतील ना, खाली मांडी घातलेली, वर त्यांच्या त्या जटा. ते शिवाच्या शिवाचं प्रतीक म्हणूनच आपण टिळा लावतो, उभा टिळा असा. पण आमच्या हिंदू धर्मातले प्रत्येक शास्त्र एवढं महान आहे का प्रत्येक कृतीमधून ईश्वरी चैतन्य कसं त्या जीवाला मिळेल आणि त्याचा उद्धार होईल या दृष्टीने प्रत्येक कृती सांगलेली आहे. परंतु आम्हाला आणि गणेश यांच्या चरणी प्रार्थना करून आपण कार्यक्रमाला आरंभ करूया. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ रायरेश्वरावर घेतली. इतकेच नव्हे तर प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी आयुष्य समर्पित करून त्यांनी याची देही याची डोळा ही प्रतिज्ञा पूर्णही केली.
कोणी असतील त्यांना सुद्धा विनंती, आपण चावडी वाटचाल करायची जेवणासाठी.
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. एकच लक्ष, एकच ध्येय. जय भवानी, जय भवानी, हर हर. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.